नमस्कार, मी अंगणवाडी सेविका जया चौडे आपल्या यूट्यूब फॅमिली अ अंगणवाडीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अंगणवाडीतून मिळणारं बेबी केअर किट याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. जर तुम्ही चॅनेलवर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून पुढील येणारे नवीन अपडेट मिळवा. अंगणवाडीतून मिळणारं बेबी केअर किट मिळवण्यासाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत, बेबी केअर किट देण्याचा शासनाचा उद्देश काय आणि ह्या बेबी केअर किटमध्ये बाळासाठी कोणकोणते साहित्य दिलेले आहे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येईल. अंगणवाडीतून मिळणारे बेबी केअर किट मिळवण्यासाठी पात्र लाभार्थी कोण, बेबी केअर किट मिळवण्यासाठी पहिलं प्राधान्य कोणाला, तर चला पाहूया. बेबी केअर किट उपलब्ध करून देण्याची कार्यपद्धती, शर्ती व अटी पुढील प्रमाणे. बेबी केअर किट योजना समाजातील सर्वच घटकातील लाभार्थ्यांना लागू आहे. हे किट मिळवण्यासाठी पहिलं प्राधान्य जाती जमातीच्या लाभार्थ्यांना आहे. शासकीय रुग्णालयात पहिल्या प्रसूतीच्या वेळी जन्मणाऱ्या नवजात बालकास ही बेबी केअर किट दिली जाते. गरोदर असताना शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात नावनोंदणी केलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. अडीच किलोपेक्षा कमी वजन असणारं म्हणजेच कमी वजनाचं बाळ या योजनेसाठी पात्र आहे. शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात नावनोंदणी केलेल्या महिलेने गरोदरपणात नवव्या महिन्यात जवळच्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेला माहिती अर्ज दिल्यानंतर अंगणवाडी सेविकेकडून तिला ही बेबी केअर किट दिली जाते. बेबी केअर किट देण्याचा शासनाचा उद्देश काय, तर जाती जमातीच्या तसेच तळागाळातील ग्रामीण भागातील आदिवासी महिलांना एवढ्या सुविधा उपलब्ध नसतात. बेबी केअर किटमधल्या साहित्यापासून बाळाला सुरक्षित व उबदार ठेवण्यासाठी शासन तुमच्यापर्यंत ही बेबी केअर किट पोहोचवत आहे. ह्या बेबी केअर किटमध्ये शासनाने कोणकोणते साहित्य दिलेले आहे तर ते पाहू. ही आहे बाळासाठी बेबी केअर किट. तर यामध्ये कोणकोणते साहित्य दिलेले आहे तर ते आपण पाहू. आता मी बेबी केअर किट उघडते, यात कोणकोणतं साहित्य आहे ते आपण बघू. ही बाळासाठी गादी दिलेली आहे बाळाला झोपण्यासाठी. त्यानंतर यात काय आहे ते पाहू.
ही बाळाची चादर आहे आणि ही गादीच्या वरती अंथरायची चटई. मच्छरांपासून बचाव व्हावा यासाठी मच्छरदाणी. हे अशा प्रकारे बाळाची मच्छरदाणी आहे. अजून बाळासाठी ही बाळाची खेळणी आहे. यात बाळाचा फोटो आहे. हे बाळासाठी बेबी मसाज ऑइल आहे. हा बाळासाठी शॅम्पू आहे. यानंतर बाळाच्या आईसाठी हँडवॉश दिलेला आहे आणि हे बाळाला लावण्यासाठी तेल दिलेलं आहे. यात बाळाचे पाय मोजे आणि हात मोजे आहेत. यानंतर बाळाचे हे ड्रेस आहेत आणि हे बाळासाठी दुपटा आहे, बाळाला गुंडाळून ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. बाळाच्या आईसाठी लोकरीचे कापड, हे लहान बाळाचे प्लास्टिक लंगोट म्हणजे डायपर आणि हे थर्मामीटर ताप आल्यावर. हे आहे छोटंसं बाळासाठी नेल कटर. आणि हे सर्व साहित्य पुन्हा भरून ठेवण्यासाठी
सर्व साहित्य पुन्हा भरून ठेवण्यासाठी बाळाची बेबी केअर किट.
अशा एकूण सतरा वस्तू या बेबी केअर किटमध्ये दिलेल्या आहेत.
अशी होती बेबी केअर किटीविषयी संपूर्ण माहिती.